गारठणाऱ्या थंडीमुळे वातावरणात प्रदूषणयुक्त धुक्याची चादर निर्माण झाली आहे. रात्री थंडी व दिवसा ऊन यामुळे मानवी शरीराला बाधित वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे घरोघरी खोकला, सर्दी व तापाचे रुग्ण तसेच दमा, ब्रॉन्कायटिस असे श्वसनासंबंधी आजाराचे रुग्ण पाहायला मिळतात. खासगी क्लिनिक रुग्णांच्या गर्दीने फुल झाले आहे. योग्य काळजी घेतली नाही तर दमाग्रस्तांना हृदयविकार, फुफ्फुसांचा अटॅक येण्याचा धोका आहे. मात्र थंडीत श्वसन नलिका आकुंचन पावत असल्याने श्वसनाचे विकार असलेल्या रुग्णांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन डॉक्टरांनी केले आहे.
हिवाळ्यात जनरली सगळ्या लोकांना काही ना काही त्रास होत असते, जसं की सर्दी, खोकला, ताप, हातपाय दुखणे, डोके दुखणे, श्वासनलिकेचे आजार, पॅरालिसिसचे अटॅक, हार्ट अटॅक इत्यादी आजारापासून आपण कसं वाचावं याच्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. जसं हे आजार होण्याचे मुख्य कारण म्हणजे आहे की आपल्या बॉडीची प्रतिकारशक्ती कमी होते. या हिवाळ्यामध्ये बॉडीमधले जे ब्लड वेसल्स असतात त्याची प्र ते व्हॅसो कन्स्ट्रिक्शन होतात, त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते आणि आपल्याला वेगवेगळ्या आजाराला सामोरे जावे लागते. आणि त्याच्यासाठी आपण आपल्या शरीराला जास्तीत जास्त कसं गरम ठेवू शकतो हा प प्रत्येकाने उपाय केला पाहिजे. जसे की आपण गरम कपडे घालायला पाहिजे, मफलरचा वापर करायला पाहिजे, हातमोजे घालायला पाहिजे, सॉक्सचा वापर करायला पाहिजे, रेग्युलर एक्झरसाईज करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, योगा करायला पाहिजे. त्याच्यानंतर शरीरावर स्किनचे आजार होतात, त्यासाठी आपण जास्तीत जास्त मॉइश्चरायझरचा वापर करायला पाहिजे आणि डिहायड्रेशनपासून वाचवण्यासाठी कोमट पाणी जास्तीत जास्त प्यायला पाहिजे. आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी युक्त जास्तीत जास्त आपण फळांचा उपयोग करायला पाहिजे, जसे की आवळा झाला, संत्रे झाले, निंबू झाला. त्याच्यानंतर सीजनल फ्रूट्स आहेत त्याचा वापर करायला पाहिजे, मेथी आहे, पालक आहे इत्यादी वस्तूचा वापर करायला पाहिजे. म्हणजे आपण आपली स्वतःची दिनचर्या चेंज करून आणि खानपान बदलून आपण या हिवाळ्यापासून होणाऱ्या विविध आजारापासून आपण दूर राहू शकतो. तसेच बाळाचंही आपण असंच बाळाला पण या सगळ्या सर्दी खोकला तापापासून वाचवण्यासाठी बाळाला घराच्या आतच ठेवायला पाहिजे आणि त्यालाही जास्तीत जास्त कवर कवर ठेवायला पाहिजे. जसं की सॉक्स वापरायचे, हँडग्लोव्ज वापरायचे, टोपी घालायची आणि स्वेटरचा वापर करायचा.
सध्या आपल्या विदर्भामध्ये भरपूर थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आहारापासून तर व्यायामापर्यंत आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आहारामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर तेलाचं प्रमाण थोडं कमी ठेवावं लागणार, त्याचप्रमाणे मिठाचं प्रमाणसुद्धा कमी ठेवावं लागणार. आणि आता सध्या कोरोना काळामध्ये जिम बंद आहेत, तर आपण एक साधा चालायचा अर्धा तासाचा व्यायाम करू शकतो. त्याचप्रमाणे आता बाहेर थंडी आहे तर आपल्याला बंडी घालायला हवी, म्हणजेच काय तर आपल्याला उबदार कपडे घालायला हवेत, जेणेकरून आपण थंडीपासून बचाव करू शकतो. तर ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कानाला टोपी, हात आणि पायाला तुम्ही मोजे वापरू शकता. त्याचप्रमाणे आता जर सध्या सुरुवात जी होते, जशी सर्दी, कोणाला अस्थमाचा त्रास असेल तर सी ओ पी डीचा त्रास असेल, त्यांना खूप त्रास होतो. तर त्याकरिता रोज आपण कोमट पाणी सकाळी घ्यायला पाहिजे आणि जर डॉक्टरांचा सल्ला लागेल तर योग्य वेळी लवकर जाऊन ट्रीटमेंट आपण घेऊ शकता.
पंकज साबू, जयकुमार घियासह कॅमेरामॅन अजय काकडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.